नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. की साठ वर्षापासून जमीन आमच्या ताब्यात आहे आणि सातबारा हा दुसऱ्याचा आहे आणि ती जमीन आमच्या आम्हाला आमच्या नावारा नावावर करायची आहे, तर आम्हाला प्रोसिजर सांगा. तर आज पूर्ण प्रोसिजरवर मी पूर्ण हा व्हिडिओ बनवलेला आहे. आजपर्यंत मी असा व्हिडिओ बनवलेला नाही आहे, पण हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला आणि जर तुमची जमीन कोणी जर ताब्यात ठेवली असेल किंवा तुम्ही जर कोणाची जमीन ताब्यात केली असेल तर आज हा तुम्हाला व्हिडिओ भरपूर उपयोगी पडणार आहे आणि या प्रोसिजरनुसार तुम्ही ती जमीन तुमच्या नावावर करू शकतात. तर आजचा आपला मी टॉपिक तुम्हाला समजवलेला आहे की ज साठ वर्ष झाली जमीन ताब्यात आहे आणि त्यांना ती जमीन नावावर करायची आहे. तर सगळ्यात आधी त्याच्यात मित्रांनो प्रोसिजर येणार आहे ती म्हणजे कशी जम येणार आहे की त्याच्यात तुम्हाला जी तुम्ही ताब्यात जमीन ठेवलं आहे, आता जी जमिनीवर तुम्ही ताबा ठेवलेला आहे त्या जमिनीचा तुम्हाला सर्वे नंबर, गट नंबर, हिस्सा नंबर तुम्हाला पूर्ण रेकॉर्ड काढावा लागेल. म्हणजे रेकॉर्ड कशासाठी ते पण मी तुम्हाला सांगतो की जिथपर्यंत तुम्ही रेकॉर्ड काढत नाही तिथपर्यंत तुम्हाला त्याचा सातबारा माहीत पडणार नाही. आता समजा एखादा सर्वे नंबर आहे, सर्वे नंबरमध्ये बरेच सातबारे असतात, त्याच्यात हिस्से पडलेले असतात, म्हणून सर्वे नंबर, गट नंबर हे वेगवेगळे असतात. जर एकत्रीकरण झालं असेल तर गट नंबर असतील आणि एकत्रीकरण झालं नसेल तर सर्वे नंबर असतील. तर त्याच्यात हिस्सेचे जे नकाशे असतात ते पण तुम्हाला काढून त्याच्यात हिस्सा बसवून आणि त्याचा सातबारा काढावा लागेल. कारण की कसं असतं मित्रांनो, मी तुम्हाला उदाहरणार्थ समजवतो की समजा हा असा एक तुमचा सर्वे नंबर आहे, पण इथे एवढाच तुम्ही हा ताबा करून ठेवलेला आहे. तर तुम्ही जर रेकॉर्ड काढला ना तर तुम्हाला पूर्ण सर्वे नंबरचा रेकॉर्ड मिळेल, पण जो हिस्सा असेल तो हिस्सा तुमचा कोणता आहे आणि कोणता हिस्साची जमीन आपण ताब्यात केलेली आहे ते शोधणं म्हणजे गरजेचं असतं. त्याशिवाय आपण डायरेक्ट आपली आपण ती जमीन नावावर करू शकणार नाही. तर त्याच्यात मी तुम्हाला समजवलं की सर्वे नंबर, गट नंबर, हिस्सा हे पहिले शोधायचं असतं. शोधल्यानंतर काय जर आपल्याला कन्फर्म झालं तर आपल्याला सातबारा पण त्याचा काढावा लागणार आहे. तर तुम्ही कशा प्रकारे शोधणार हा तुम्हाला सगळ्यात मोठा प्रश्न आहे की जी जमीन आमच्या ताब्यात आहे त्याचा सर्वे नंबर, हिस्सा नंबर, गट नंबर कशा प्रकारे आम्ही शोधणार. तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला सरकारी मोजणी करायची गरज नसते, तुम्हाला फक्त चांगला एक सर्वेअर तुम्हाला बघावा लागेल, म्हणजे जो आताचा सर्वेअर टेक्नॉलॉजी वापरत असेल असा सर्वेअर तुम्हाला शोधावा लागेल, जेणेकरून तुमचा तो पूर्ण डिजिटल रेकॉर्ड तो बसवेल आणि त्याच्यानंतर तो फायनल करून तुम्हाला सांगेल की तुम्ही जी जमीन कसत आहेत किंवा ताबा करून ठेवलेला आहे, कब्जा आहे, ती जमीन अमुक अमुक सातबाऱ्याची आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक सर्वेअर, चांगला सर्वेअर निवडायचा आहे आणि त्याला फक्त एवढंच सांगायचं आहे, तुम्ही जेव्हा सर्वे सर्वेसाठी तुमची जमीन देतील, म्हणजे तुम्ही जी कब्जा केलेली आहे, तेव्हा त्यांना एवढं सांगायचं आहे की जी आम्ही जमीन कसतोय, जी आमच्या ज ताब्यात आहे जमीन, ती आम्हा त्या त्या जमिनीचा आम्हाला फक्त सातबारा काढून पाहिजे. आता गाव नकाशावर बसवल्यानंतर सर्वे नंबर, गट नंबर माहिती पडून जाणार आहे. त्याच्यानंतर काय करायचा, जो सर्वे नंबर, गट नंबर असेल त्याचा हिस्साचा रेकॉर्ड आणायचा आणि तो त्याच्यावर बसवायचा आहे. तो बसवल्यानंतर काय होणार की जो हिस्सा त्या जमिनीवर बसत असेल त्या हिस्साची ती जमीन असणार, मग त्या हिस्साचा तुमचा सातबारा काढायचा आहे. आता समजा तुम्ही सातबारा काढून टाकला, सातबारा काढल्यानंतर काय होणार की दुसऱ्याचं नाव येणार आहे तिथे, म्हणजे दुसऱ्याची ती जमीन आहे म्हणजे साहजिक आहेत की दुसऱ्याचं नाव येणार. मग तुम्हाला माहिती पडणार की ती ही जमीन दुसऱ्याची आहे. आणि ज्यांना माहिती नाही तिथपर्यंत त्यांचं काम एवढं नाही आहे की ज्यांना मा सातबारा माहिती आहे कोणाच्या नावावर आहे त्यां त्यांना हे करायची गरज नाही, कारण की त्यांना ऑलरेडी सातबारा माहिती आहे. पण ज्यांना सातबारा कोणाच्या नावावर आहे ते जर माहीत नसेल तर ही प्रोसिजर करणं तुम्हाला गरजेचं असतं, जेणेकरून सातबारा आपल्याला भेटावा, आपल्या ती जमीन जी कसतोय त्याचा सातबारा आपल्याला भेटलं पाहिजे. आता ह्या दोन पायऱ्या झाल्या आपला की सर्वे नंबर वगैरे काढलं, सातबारा आपण तिथे काढणार आहेत. तर त्याच्यानंतर तो नकाशा, आपल्या जो आपण जी जमीन ताब्यात ठेवलेली आहे त्याचा आपल्याला एक नकाशा बनवायचा. नकाशा कशा प्रकारे बनवणार, समजा ही जमीन तुम्ही ताब्यात ठेवलेली आहे तर याला असे समजा हा हिस्सा नंबर दोन आहे, हा हिस्सा नंबर एक आहे, हा हिस्सा नंबर चार आहे, हा तीन आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे की सर्वे नंबर जो तुमचा ताब्यात जी जमीन आहे त्याचा पूर्व पश्चिम उत्तर दक्षिणचे नंबर, म्हणजे इथे हा सर्वे नंबर नंबर येणार आहे आणि इथे हा हिस्सा नंबर येणार आहे. अशा प्रकारचा तुम्हाला एक नकाशा कच्चा किंवा त्याच सर्वेला तुम्हाला तुम्हाला सांगायचा आहे आणि तशा प्रकारचा चतुर्सीमाचा नकाशा एक बनवून घ्यायचा आहे. चतुर्सीमाचा नकाशा बनवून घेतल्यानंतर तुम्ही सातबारा आणि चतुर्सीमाच्या दोन्ही नकाशा दोन्ही ती डॉक्युमेंट पहिले काढून घ्यायचे आहे, जेणेकरून म्हणजे आपली जी जमीन कन्फर्म होते की त्याच सार सातबाऱ्याची आणि त्याच नंबरची ती जमीन आहे. म्हणजे इथे आपलं काम सर्वेअरचं काम इथे संपणार आहे. सर्वेअरचं काम संपल्यानंतर तुम्हाला इथे दोन ऑप्शन असतात मित्रांनो. तुम्हाला अशी गोष्टी कोणीच सांगत नसेल, आपल्या चॅनलवर सगळी माहिती भेटते. जर नवीन कोणी असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन पण दाबून ठेवा, तुम्हाला सगळेच व्हिडिओ या चॅनलवर बघायला भेटतील. तर तिथे तुम्हाला दोन ऑप्शन असतात मित्रांनो. तुम्हाला सगळ्यांनी सांगत असेल की डायरेक्ट दावा दाखल करा, तुमच्या नावावर होऊन जाईल, पण त्याच्यात बरंच नुकसान असतं. की काय नुकसान असतं ते पण मी तुम्हाला पुढे समजवणार आहे. तर त्याच्यात सगळ्यात पहिलं येतं म्हणजे कॉम्प्रोमाइज. कॉम्प्रोमाइज म्हणजे काय असतं मित्रांनो, म्हणजे समजुती. जो ज्या सातबाऱ्या ओनरचं नाव निघालं आहे त्याच्या जोडीला समजुती करणं. समजुती कशा प्रकारची करायची असते तर तुमच्या मर्जीप्रमाणे असते, कशी पण तुम्ही समजुती करू शकतात, जमिनीची समजुती करू शकतात किंवा पैशाची समजुती तिथे करू शकतात. का करायची ती पण मी तुम्हाला पुढे समजावणार आहे. दावा तर मी घेतलेलाच आहे की दावा दाखल करू शकतो, पण कॉम्प्रोमाइजचे काय फायदे असतात, काय नुकसान असतात ते पण मी तुम्हाला समजवणार आहे. कॉम्प्रोमाइज जर तुम्ही केलं मित्रांनो का तुम्हाला तिथे बेनिफिट असतं की जी जमीन तुमच्या ताब्यात आहे, समजा त्या माल जो मूळ मालक आहे त्याने समजा फिफ्टी फिफ्टी कॉम्प्रोमाइज करून घेतली तर पन्नास टक्के त्याच्याजवळ सातबारा आहे म्हणजे त्याचीच ती राहणार आहे, पण पन्नास टक्के हे डायरेक्ट तुमचा सातबारा वेगळा होऊन जाणार आहे. तिथे तुम्हाला पर्सनल सातबारा मिळून जाणार आहे, तुमचं नाव लागणार आहे तिथे, आणि त्या जमीन तुम्ही भविष्यात कुठेही विकू शकतात, काही करू शकतात, तिथे कोणीच तुम्हाला अडवणारं नसतं. पण त्याच्यात कसं असतं मित्रांनो, दुसरं ऑप्शन आहे दावा. दावा दाखल केल्यानंतर त्याच्यात कटकट पण जास्त असते, सगळे डॉक्युमेंट वगैरे आपल्याला प्रूफ करायचे असतात. आणि दावा दाखल करताना तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी समजवलेलं आहे की जर सरकारी जमीन असेल तर आपल्याला तीस वर्ष तिथे आपण जे कसलेली आहे त्याचा आपल्याला प्रूफ द्यायचा आहे. जर मालकी जमीन असेल तर आपल्याला तिथे बारा वर्षाचं आपल्याला तिथे प्रूफ द्यायचं आहे. ते प्रूफ पण मी तुम्हाला समजवणार आहेत कशा प्रकारे क कोणकोणती काढायची आहेत ती. तर ही हे बेनिफिट असतं की जर आपण कॉम्प्रोमाइज करून घेतलं, समजा पैसे देऊन पूर्ण सातबारा आपल्या नावावर करणं किंवा जो सातबारा आहे त्याचा फिफ्टी फिफ्टी करणं, अर्धी त्याला अर्धी आपल्याला, कारण की आपण एवढी वर्ष कसलेली आहे. तर ह्याच्यात आपल्याला आपण सातबारा पण विकू शकतो. आणि आपण दावा दाखल केल्यानंतर काय होतं मित्रांनो की आपण कुळामध्ये कुळामध्ये आपला इतर अधिकारामध्ये नाव लागतं, तर त्याच्यासाठी जर तो तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन आणि वरती आय बटनवर मी तो व्हिडिओ दिलेला आहे की त्याच्यात कोणकोणते आपण चुका करू नये तर आपले ते कूळ कायम तिथे राहावं, नाहीतरी आपल्याला पण बेदखल केलं जातं. कशा प्रकारे केलं जातं तो तुम्ही व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला समजून जाईल. तर जर आपण कूळ लावला आणि जर आपण काही तशा चुका केल्या तर आपण आपल्याला बेदखल करता येतं, मग आपल्या हातातून सगळंच जातं. आता दावा दाखल केला आपण करायचा असेल तर काय करावं लागेल त्याची पण मी तुम्हाला समजवतो. दावा दाखल करण्यासाठी समजा तुम्ही तिथे घर बांधलं असेल किंवा शेती केली असेल किंवा फक्त एक कब्जा केलेला असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो की बारा वर्ष तुम्ही तिथे कब्जा केलेला आहे त्याचे तुम्हाला तिथे प्रूफ द्यावे लागतील. म्हणजेच कोणते पण एक I D तुम्हाला बनवून ते जर ठेवली असतील किंवा काहीतरी तुम्ही बारा वर्ष अगोदरचे आहेत हे फक्त प्रूफ तिथे करेल असा कोणता तरी डॉक्युमेंट तुम्हाला तिथे कोर्टामध्ये सबमिट करायचा आहे. आता समजा तिथे घर बांधलेलं आहे, तुम्ही त्या जागेमध्ये घर बांधलेलं आहे, तर घर बांधलं असेल तर तुम्हाला सगळ्यात आधी तिथे जी लाईट बिल, तुम्ही घर बांधलं असेल तर लाईट बिल तुम्ही बनवलेलंच असेल, लाईट बसवलेली असेल ते लाईट बिल तुम्ही देऊ शकतात बारा वर्ष अगोदरचं. दुसरं आहे घरपट्टी, घर आहे म्हणजे घरपट्टी तिथे असणारच आहे. तिसरा आहे ॲड्रेस डॉक्युमेंट, तुम्ही ॲड्रेस डॉक्युमेंट कोणते कोणते ब बनवले असतील, आधार कार्ड, इलेक्शन कार्ड आहे आणि पॅन कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, अशा प्रकारचे तुम्ही जो काय म्हणजे गव्हर्नमेंटचा जो डॉक्युमेंट बनवला असेल तो तिथे तुम्ही देऊ शकतात. म्हणजे जर घर तुम्ही फक्त तिथे बनवलं असेल, दुसरं शेती वगैरे करत नसतील तर. आता दुसरा आपण बघूया की फक्त कब्जा करून ठेवलेला आहे, फक्त म्हणजे दुसऱ्याची जागा आहे त्याच्यावर आपला ताबा आहे, दुसरं तिथे शेती नाही की आपली तिथे घर पण नाही आहे, तर तिथे आपले डॉक्युमेंट कोणती आपण द्यायची, तर तिथे आपण डॉक्युमेंट बनवणं हे गरजेचं असतं. पण समजा नसेल तर तुम्हाला चार पाच लोकांची तरी तिथे साक्षी द्यावी लागेल तुम्ही दावा दाखल केल्यानंतर. आणि त्याच्यात कसं असतं मित्रांनो, फिफ्टी फिफ्टी चान्सेस असतात, त्याचे पण म्हणजे साक्षी देण्यासाठी माणसं असणार तिथे, तर ते फक्त आपण प्रूफ करू शकतील की बारा वर्षापासून आपण आम्ही आहेत, तर तिथे आपला पन्नास पन्नास टक्के चान्स असू शकतो की आपल्या बाजूने निर्णय लागू शकतो. आणि तिसरं आहे शेती. समजा आपण कब्जा करून आपण तिथे शेती लागवड केलेली आहे, आपण पीक घेतो आहोत, बरीच वर्ष झाली, आता ह्या ह्या मित्रांनी लिहिलेलं साठ वर्ष झाली, म्हणजे साठ वर्षापासून ते जर तिथे शेती करत असतील तर नक्कीच पीक पाणी वगैरे जो सगळं असतं ते तुम्ही तिथे टॅक्स वगैरे भरतच असतील, तर त्याच्या ज्या पावत्या असतात त्या तुम्हाला तिथे त्या सबमिट करायला लागतील. जेव्हा तुम्ही दावा दाखल करतील तेव्हा तिथे कोर्टात तुम्हाला ते प्रूफ करण्यासाठी पाव जो पीक पाणी असतं, कोणत्याही जो तिथे बोर मारला किंवा लाईट पोल टाकला, काही जे तुम्ही केलं असेल ते तुम्हाला तिथे प्रूफ करून द्यावं लागेल, पावत्या द्याव्या लागतील, जेणेकरून कोर्टाला पण माहिती पडेल की खरोखर हा माणूस तिथे साठ वर्षापासून म्हणजेच बारा वर्षाच्या अगोदरपासून तिथे राहत आहे, तर आपल्या आपल्या साईडने तो निर्णय लागू शकतो. आता ते मी तुम्हाला समजवलं, शेती आणि कब्जा वगैरे तुम्हाला मी समजवून सांगितलेलं आहे. जर अजून याच्यात काही तुम्हाला शंका असेल मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये मध्ये माझा नंबर आहे आणि मी तुम्हाला समजवतो. तुम्हाला जर या ह्याच्यात जर अडचण येत असेल सर्वे नंबर, गट नंबर, हिस्सा नंबर शोधणे आणि हे नकाशामध्ये आणि सातबारा काढ काढायला जर प्रॉब्लेम येत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे, चार्जेस तुम्हाला भरावे लागतील. आणि जर तुम्हाला ही पुढचे जे आहे जर कॉम्प्रोमाइज करायचं असेल तर ते तुम्ही स्वतः करू शकता. जर दावा दाखल करण्यासाठी काय जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल किंवा जर मला माझ्याशी पर्सनल बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, तुम्ही मला कॉल करू शकता. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, व्हिडिओ पण आवडला असेल, मित्रांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि कॉमेंट करत जा. जर तुम्ही कॉमेंट करत असतील तर अशा प्रकारचे तुमच्या कॉमेंटवर मी व्हिडिओ बनवण्याचा पण प्रयत्न करणार आहे. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.